खासदार सुजय विखे व आमदार राम शिंदे यांच्यातील वाद हा फार काळ टिकणार नाही. विखेंचे तिकीट फायनल झाल्यावर राम शिंदेंना सक्रिय प्रचारात उतरावे लागेल असे नगरी पंचने छातीठोकपणे सांगितले होते. तसंच घडतंय. सगळा वाद बाजूला ठेवून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजप कामाला लागले आहे. आज माऊली संकुलात झालेल्या पक्षाच्या आढावा बैठकीत आमदार राम शिंदेंनी विखेंना निवडून आणण्यासाठी मैदानात उतरणार असल्याचे स्पष्ट केले. भाजप सोपा पक्ष नाही हे आम्ही वारंवार सांगितले आहे. नाराज होऊन पक्ष बदल करणाऱ्यांची संख्या या पक्षात नगण्य आहे. भाजपमधील नेत्यांचा वाद हा जास्त दिवस टिकणारा नसतो. हायकमांडांचे आदेश आल्यावर आपल्यातील हेवेदावे सीना नदीत सोडून द्यावे लागतात, याचाच प्रत्यय आज आला. विखे शिंदे वादावर पोळी भाजणाऱ्यांना आजच्या भाषणाने थेट कात्रजचा घाट दाखवला.
गेल्या अनेक दिवसापासून जिल्ह्यामध्ये चर्चा होती आणि म्हणून जिल्ह्याने, राज्याने आणि केंद्राने, पार्लमेंटरी बोर्डाने जो निर्णय घेतला, डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या लोकसभा क्षेत्राची उमेदवार जाहीर केली, त्याचा मी प्रमुख दावेदार म्हणून पहिल्यांदा त्याचा स्वीकार करतो. आपल्या सर्वांच्या वतीने त्याचं स्वागत करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहून त्यांना निवडणूक आणण्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने ग्वाही देतो आणि शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माऊली संकुलात आयोजित पूर्वतयारीची आढावा बैठक प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. खासदार सुजय विखे यांच्यासह आमदार बबनराव पाचपुते, आमदार राम शिंदे, आमदार मोनिका राजळे, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, प्रदेश सचिव अरुण मुंडे, लोकसभा निवडणूक प्रमुख बाबासाहेब वाकळे, जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, शहराध्यक्ष अभय आगरकर, विठ्ठल लंगे, प्रदेश सचिव विक्रमसिंह पाचपुते, महेंद्र गदे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले, विनायकराव देशमुख, पारनेरचे विधानसभा प्रमुख विश्वनाथ कोरडे, प्रदेश सदस्य भानुदास बेरड, प्रदेश सदस्य विवेक नाईक आदी यावेळी उपस्थित होते.